आज स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कुळगाव बदलापूर नगर परिषदतर्फे एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. बदलापूर शहरात स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासाठी आदर्श विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी हातात झाडू घेऊन बदलापूर रेल्वे स्टेशनच्या परिसराची स्वच्छता केली. नागरिकांना कचरा योग्य ठिकाणी टाकण्याचे आवाहन केले आणि तसे तसेच स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. नगर परिषद आणि शाळेचे संयुक्त प्रयत्नामुळे शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छताबद्दल सकारात्मक संदेश पोहोचवला. स्वच्छ भारत ही केवळ मोहीम नसून आपली सामूहिक जबाबदारी आहे, हे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कृतीने दाखवून दिले. बदलापूरमध्ये या उपक्रमामुळे जनजागरूकता आणि प्रेरणा निर्माण झाली असून माझे शहर स्वच्छ आणि सुंदर आणि निरोगी करण्याचा संकल्प सर्वांनी दृढ केला आहे. याचाच आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Umang News मध्ये. तर आज आपण आलेलो आहोत बदलापूर परिसरात, बदलापूर रेल्वे स्टेशनच्या इथे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात की कुळगाव बदलापूर नगर परिषदचे शाळेचे मुलं किंवा मुली त्यांनी आज बदलापूर स्टेशनला स्वच्छता भारत अभियानचं हे का का चांगलं काम करण्यात आलेलं आहे. हे आपले बदलापूर रेल्वे स्टेशनचे अधिकारी आणि स्टेशन मास्तरांच्या प परवानगीसह त्यांनी हा आजचा कार्यक्रम काढण्यात आलेला आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात की शाळेतले मुली आणि आपल्या पोलीस इन्चार्ज आणि आपली रेल्वे कमिटी त्यांना खूप चांगलं. आणि तुम्ही हे पाहू शकता की शाळेतल्या मुली आपल्या बदलापूर रेल्वे स्टेशनला कसं स्वच्छ ठेवत आहेत. आणि अशाच अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Umang News. मी गौरव गागडे.
नमस्कार, आम्ही आदर्श विद्या मंदिर याचे विद्यार्थी आहोत, अकरावी बारावीचे एन एन एस एसचे. तर आज आम्ही बदलापूर रेल्वे स्टेशन इथे आलो आहे स्वच्छता मोहीम राबवायना राबवण्यासाठी. आपली जबाबदारी आहे आपल्या देशाची स्वच्छता ठेवणे. आपण आपला देश हा स्वच्छता स्वच्छ ठेवला पाहिजे, आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आपली आपण काळजी घेतली पाहिजे की आपण इथे तिथे कचरा टाकू नये आणि आपण म्हणजे डस्टबिन यूज केले पाहिजे वगैरे वगैरे. तर एक कदम स्वच्छता की ओर.
आज कुळगाव बदलापूर महानगरपालिका तसेच मध्य रेल्वे बदलापूर स्टेशन व आदर्श विद्या मंदिर एन एस एस युनिट यांच्यातर्फे रेल्वे स्टेशनला स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. पूर्ण भारतात हा पंधरवडा स्वच्छता पंधरवडा म्हणून घोषित केला जातो. त्या याच्याने आम्ही एक युनिट, आमचं युनिट स्वच्छता मोहीम करत आहे. त्याच्यात आमचे सर्व एन एस एसचे विद्यार्थी सहभागी झालेले. घोषणा जातो.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! एक कदम स्वच्छता की ओर! एक कदम स्वच्छ.